संत एकनाथ प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चितेगाव येथे आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. दि. 21 शतांश जून 2024 रोजी संत एकनाथ प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चितेगाव येथे सकाळी 7 वाजून 30 मिनिटे वाजता आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त शाळेचे मुख्याध्यापक ज्ञानदेव शिंदे सर, प्राथमिक मुख्याध्यापक शिवाजी भादे सर, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत योगदिनास सुरुवात करण्यात आली. शिक्षक श्री आव्हाड सर यांनी विद्यार्थ्यांना योगदिनाचे महत्त्व समजावून सांगितले व त्यानंतर शाळेतील क्रीडा शिक्षक श्री मच्छिंद्र नागे सर यांनी स्वतः योगाचे प्रात्यक्षिक दाखवत सर्व विद्यार्थ्यांनाही तसेच योगासने केली. निमित्त शाळेचे मुख्याध्यापक ज्ञानदेव शिंदे सर, प्राध्यापक बी, मुख्याध्यापक भादे सर, शाळेतील सहशिक्षक Ranganath Laghane sir, Machhindra Nage sir, Narwade sir, Khaire sir, Patil sir, Kasule sir, Jadhav sir, Shimpi sir, Chavan madam, Jadhav madam, Anantwar madam, Jadhav madam, Anantwar madam, Gorde sir, Harihar Awhad sir, Misal sir, Jadhav madam, Magar madam, Adasare sir, शिक्षकेतर कर्मचारी पठाण सर, शेंगुळे सर, सतीश माळोदे, प्रदीप मलपुरे योगासने केली.
तुमचं कौतुक केलं, सुरू झालं का? तुम्ही खूपच छान केलं, तुमचं कौतुक केलं तर सुरू झालं परत. आवाज नको. हा, हात खाली घ्या. आता माने वरते वरते हळूवारपणे मांडी परत उचलायचं, गुडघ्यापर्यंत पूर्ण, फक्त टाच नाही उचलायची. जेवढं वर उचलता येईल तेवढं शक्य होईल तेवढं उचला. इथं कासुळे सरे बाबांनी जर कोणी मात्रा केला तर हा 3 आणि 4, 1, 2, एक, पंजा असा करा माझ्यासारखा पंजा. आणि ह्यो हात एका छातीजवळ लावा, उजवा हात छातीजवळ असं धरल्यासारखं करा. बोट असे लावायचं नाही, फक्त धरल्यासारखा. हा एक, चला मागं सावकाश, हळूवारपणे मान.